हॅलो फ्रेंड्स, आज vatpornima आहे, तर त्यानिमित्ताने मी एक कथा लिहिली, ती तुम्हाला ऐकवते. सुनबाई, झालं का तुझं, आवरलं का काम? सासूबाईंचा आवाज आला. मी किचनमध्ये आणि त्या बाहेरून आवाज देतात. नेहमीचंच आहे, लग्न झाल्यापासून त्या बाहेरूनच आवाज देतात. लग्न होऊन मी या घरात प्रवेश केला म्हणण्यापेक्षा लग्न करून मी या किचनमध्ये प्रवेश केला असं म्हणायला हरकत नाही, कारण लग्न झाल्यापासून पूर्ण ताबा माझ्या किचनवरच आहे. सासूबाईंनी जणू रिटायरमेंटच घेतली आहे. त्यात आज सण, सण म्हणजे वटपौर्णिमेचा, त्यामुळे पुरणपोळीचा गोंधळ आलाच. सगळं जेवण पुरणपोळीचं बनवून शिवाय वटपौर्णिमेला जायची तयारी पण करायची आहे मला. होतच आलेलं माझं, म्हणून मी आवाज दिला, हो हो आत्या झालं हां, थोडंसंच बाकी आहे. पुरणपोळ्या नुकत्या लाटूनच होत होत्या, एकच राहिली होती शेवटची. पुरणपोळीचा प्रकार म्हणजे बापरे, पुरण बाहेर यायचीच वाट बघत असतं. त्याच्यामध्ये पण आपण स्ट्रगल करून ती पुरण आतमध्येच राहिलं पाहिजे आणि पोळी पण गोलच आली पाहिजे, हे सगळे नियम आहेत. हां, किचनचे नियम हे नेहमी वेगळेच असतात, किचनच्या पदार्थाचे नियम नेहमी वेगळे असतात. आयुष्याचे नियम वेगळे, घराचे नियम वेगळे आणि किचनचे पदार्थांचे नियमही वेगळे. आणि हे नियमसुद्धा आप पाळायचं पूर्ण ठेका हा आपणच घेतलेला असतो, हे म्हणायला हरकत नाही. कसंबसं मी आवरलं आणि तयारी करायला लागले. तयारी म्हणजे काय, साडी नेसा, दागिने घाला, मंगळसूत्र, सोन्याचे दागिने वगैरे घाला. मग काय, माझी गडबड तिथे सुरू झाली की चला आता मा मी माझी सगळी तयारी करते. कसं तरी सगळं आवरलं आणि मी छान साडी नेसायचा विचार केला. आता साडी नेसायची म्हणजे पहिली कुठली नेसायची हा पहिला प्रश्न असतो. कपाट खोललं की साड्यांची भरमसाठ गर्दी दिसते खरं, पण जेव्हा नेसायची वेळ येते तेव्हा कोणती नेसायची याचं मात्र उत्तर मिळतच नाही. जुन्या बायका कशा काय साडी नेसायच्या आणि दिवसभर राहायच्या हे मला कळतच नाही. हे माझ्या कळण्याच्या पलीकडे झालं आहे. कारण मी ज्या जनरेशनमध्ये असं आहे की माझं एक पाऊल जुन्या परंपरांमध्ये आणि एक पाऊल नवीन गोष्टींमध्ये आहे. नवीन गोष्टी म्हणजे तरी काय, की आपण शिकलो आहे, सवरलो आहे, काम करतो आहे, कमवतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी पण आल्याच. हां, मी कमवते, मी जॉब करते, पण आज वटपौर्णिमेसाठी मी सुट्टी घेतली आहे आणि जॉब करते याचा अर्थ असं नाही की मी घरातल्या कामांमधून मोकळी आहे. घरातलंही स घरातलंही सगळं करून मी जॉब पण करते. कसं बसं मी आवरलं आणि तयार झाले. आरशात बघत होते. माझे मिस्टर नाही आहेत घरात, ऑब्वियसली घरात नसतातच, ते काही महिन्यांसाठी बाहेर जातात आणि मी मात्र इथे एकटी असते सासू सासऱ्यांसोबत.
आवरलं लवकर लवकर, सगळी कामं झालेली आहेत आणि मी तयारही झाले. वटपौर्णिमेचं ताट पण सजवलं आणि तयार केलं. आता मी निघाले. मी निघाले तर बघते तर खिडकीतून बघते तर अरे बायका तर वडाला पूजून परत आल्यासुद्धा आणि मलाच उशीर झाला आहे. याच्यावरून सासूबाईंचा टोमणा काही चुकला नाही. कधीच करते, आतापर्यंत झालं पाहिजे होतं. हा म्हणायचं आणि सोडून द्यायचं आता असं मी ठरवलं आहे. कारण आता लग्नाला एवढी वर्ष झाली आहेत, त्यामुळे कारणं देणं हा प्रकार मी माझ्या पुस्तकातून काढूनच टाकलेला. मी वडाला पूजायला गेले तर बापरे, आधीच बायकांनी पू धागे बांधून बांधून त्या वडाला एवढं बांधून ठेवलेलं की बिचाऱ्याला श्वास पण घेता येत नसेल असं मला वाटतंय आता. मी वडाभोवती धागा गुंडाळतच होते आणि फेऱ्या घालत होते वडाभोवती. पहिल्याच फेरीपासून माझ्या मनामध्ये सगळ्या आठवणी जाग्या झाल्या आणि मला वाटते प्रत्येक स्त्रीला वडाभोवती धागा बांधताना नवऱ्याबद्दलच्या आठवणी येतच असतील. त्या आठवणींमध्ये अगदी लग्नात लग्न झालं तेव्हा एकमेकांची ओळख करून घेण्याचे दिवस, एकमेकांना ओळखायला, एकमेकांची मैत्री करायला जो वेळ लागला ते सगळं डोळ्यासमोर आलं. त्याच्यानंतर मग संसाराचा थाट मांडावा लागला. त्याच्यासाठी बऱ्याच स्ट्रगल त्यांनी केले, काही मी केले. हे देखील एकदम क्षणभरातच डोळ्यासमोरून आलं. जे जगण्यासाठी बरीच वर्ष लागतात ते सगळं नजरेसमोर येण्यासाठी एक मिनिट पण लागत नाही. आणि असं नाही की एकदम असं खडीसाखरेसारखाच संसार होता असं नाही आहे. काही वेळा भांडणं होतात, काही वेळा दुरावा येतो. हे सगळं अगदी डोळ्यासमोर येतच होतं. इतक्यात माझा हात कोणीतरी मागून पकडला. मी एकदम घाबरले. घाबरून माझ्या हातातला धागा तुटला आणि माझ्या हातातला जो गोंडा होता तो खाली पडला. मी मागे वळून पाहिलं तर आमचे अहोच होते ते. त्यांनी मला सरप्राईजच दिलेलं. एकदम एकदम असं अनपेक्षितच होतं की वडाला पुजताना माझा नवरा तिथे आला होता. बऱ्याच महिन्यांनी आलेला. त्यामुळे त्यांना बघून मी खुश होऊ की माझा धागा तुटला आणि गोंडा खाली पडला याचा राग करू त्यांच्यावर, की कदाचित माझं नातं असं धाग्यासारखंच नाजूक होतं आणि तुटतंय की काय ह्याचं दुःख करू. ह्या सगळ्या गोष्टी एकदम मनामध्ये आल्या. एवढी घाबरतेस काय? मीच तर आहे. मी घाबरले नाही आहे. मी वडाला फेऱ्या मारत होते आणि धागा बांधत होते. तुमच्यामुळे माझा धागा तुटला आणि गोंडा पण खाली पडला. आता माझी तर पूजा अर्धवटच राहिली, फेऱ्या पूर्ण पण नाही झाल्या.
ओके ओके ठीक आहे, आपण शोधूया. असं करून ते गोंडा शोधायला लागले आणि मी पण त्यांच्यासोबत शोधायला लागले. आम्ही दोघं तो धागा तुटलेला उरलेला गोंडा शोधण्यामध्ये थोडा वेळ घालवला. आणि ते शोधताना माझ्या डोक्यात आलं की अरे हो, म्हणजे आमचं नातं ज तुटतंय की काय ही भीती माझ्या एकटीच्या मनात नसावी, त्यांच्या पण मनात असावी नाही का. बराच वेळ शोधून शोधून शेवटी त्यांनी मला तो गोंडा आणून दिला. आणून दिला म्हणून मी परत पहिल्यापासून वडाला पूर्ण फेऱ्या घातल्या. पूर्ण फेऱ्या झाल्यावर मी तो गोंडा तिथे अडकवला आणि माझी पूजा पूर्ण केली. पूजा पूर्ण करून पाया पडत होते, इतक्यात मला तो गोंडा दिसला जो माझ्या हातातून तुटून निसटला होता. म्हणजे याचा अर्थ त्यांनी मला दुसराच गोंडा आणून दिला होता. मी पण वेडी धाग्याशी नात्याला कम्पेअर करत होते. आणि हे सगळा प्रकार जो घडला त्याच्यावरून मला एवढं तर कळालं की तो धागा असो किंवा नातं असो, तुटण्याची भीती वाटली तर हारायचं नाही आहे. शोधाशोध करून पुन्हा नवीन धागा घ्यावा नवीन आठवणींचा आणि पुन्हा तो बांधावा आणि त्या धाग्यासारखंच ते नातं पण पुन्हा गुंडाळून बांधावं. तर असं हे नवरा बायकोचं नातं असतं. नाजूक असतं, कधी तुटेल सांगता येत नाही, पण तरी पण त्याला जपायचं असतं आणि घट्ट बांधून ठेवायचं असतं वडाभोवती. तर तुम्हाला ही माझी कथा कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि कोणाला शेअर करावीशी वाटली तरी नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तरीही करा. Okay, thank you.